नमस्कार. जय संविधान, जय भीम, जय शिवराय. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, नमन करून मी आपल्याला आपल्या भारताचं संविधान अनुच्छेद बहात्तर याची माहिती आज सांगणार आहे. याच्या आधी मी आपल्याला भारताचं संविधान, आपले मूलभूत अधिकार काय आहेत, आपण जे मतदान करतो त्याच्याने आपल्या आयुष्यात काय बदल घडतो, आपल्या भविष्यामध्ये काय बदल घडणार आहे, त्याच्यामुळे आपल्या मतदानाचा अधिकार जो आहे तो खूप विचारपूर्वक वापरला गेला पाहिजे, या संदर्भातची माहिती मी आपल्याला सांगत आहे. राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसंबंधीची किंवा तिच्याशी निगडीत असलेल्या बाबी ही हेडलाईन आहे. राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीतून उद्भवणारे किंवा तिच्याशी निगडीत असे सर्व शंकास्पद मुद्दे व विवाद यांची चौकशी व निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून करण्यात येईल आणि त्याचा निर्णय अंतिम असेल. जर एखाद्या व्यक्तीची राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती म्हणून झालेली निवडणूक सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल म्हणून घोषित केली तर तिने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा नि दिनांकास किंवा त्यापूर्वीच राष्ट्रपतींच्या किंवा यथास्थितीत उपराष्ट्रपतींच्या पदाचे अधिकार वापरताना व कर्तव्ये पार पाडताना केलेल्या कृती त्या घोषणेमुळे विधी आग्रह ठरणार नाहीत. या विधा या संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून संसदेला राष्ट्रपतींच्या किंवा उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसंबंधातील किंवा तिच्याशी निगडीत असलेल्या कोणत्याही बाबींचे कायद्याद्वारे विनियमन करता येईल. एखाद्या व्यक्तीची राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती म्हणून झालेली निवडणूक तिला निवडून देणाऱ्या निर्वाचक गणांमध्ये कोणत्याही कारणांमुळे सदस्याची एखादी जागा रिक्त असल्याच्या कारणावरून प्रश्नास्पद करता येणार नाही. मी जे तुम्हाला माहिती सांगतो आहे ते आपल्या भारताचं संविधान अनुच्छेद बहात्तरमधले भाग पाच संघराज्य. माझे पुढचे सगळे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्हाला माझं जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून सर्व संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत, तुमचा मूलभूत अधिकार काय आहे, तुम्ही जे मतदान करता त्याला किती महत्त्व आहे, त्याच्याने तुमच्या आयुष्यात काय बदल घडतो, तुमच्या आयुष्यामध्ये बदल काय घडतो हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला समजून संविधान समजून घेणं गरजेचं आहे आपल्या भारताचं. त्याच्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वसामान्य माणसांपर्यंत हे जी माहिती आहे, आपलं संविधान जे आहे, आपले जे मूलभूत अधिकार जे आहे ते माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला किती मोठी ताकद दिली ते तुम्हाला या संविधानाच्या माहितीतून समजेल. तर पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.